Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
जागतिक वारसा स्थळ असलेला कासच्या पठारावर सातारी तुरा उमललेला आहे. सातारी तुरा हे जगप्रसिद्ध असलेल्या दुर्मिळ वनस्पतीमधील एक फुल आपण पाहिले आहे का? चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आज आपण पाहणार आहोत दुर्मिळ अशी फुल असलेले याला सातारी तुरा का म्हणतात याची सविस्तर माहिती. जागतिक वारसा स्थळ असलेल्या कासच्या पठारावर सातारी तुरा उमललेला आहे. हजारो पर्यटकांच्या मनावर राज्य करणारे कास पुष्प पठारावर सातारा निन्स हे फुल मे जून महिन्यातील पावसात दर्शन देऊ लागते. गतवर्षी जूनच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात सातारी तुऱ्याचे दर्शन पर्यटकांना होते. सातारी तुरा फुलाला शास्त्रीय भाषेत अपोनोजेंटन सातारा निन्स म्हणून ओळखले जाते. तसेच दुर्मिळ वनस्पतीपैकी मुळाशी कंद असणारे हे भोई ऑर्किड आहे. पहिला पाऊस झाल्यानंतर सह्याद्रीच्या काही भागात खडकात तसेच मातीचा भाग व वाहणाऱ्या पाण्याच्या जवळील परिसरात, त्याचबरोबर ज्या ठिकाणी पाणी साचते अशा ठिकाणी ही वनस्पती आढळते. जमिनीत छोटा कंद असतो, त्यावर येणारे हे पान लांब व जाडसर आकाराचे असते. तसेच ते व्ही शेप मध्ये भाल्यासारखे दिसते. याचं वैशिष्ट्य म्हणजे सातारी तुरा या फुलाच्या पानामध्ये अन्नसाठा भरपूर प्रमाणात साठवत असते. दोन ते तीन पानाच्या बेचक्यातून लांब व जाडसर अशा दांड्यात इंग्रजीमध्ये वाय आकाराचा तुरा येतो, म्हणून यास वाय तुरा असे देखील म्हणतात. सातारी तुरा हे फूल केवळ साताऱ्याच्या पश्चिम भागात चार ते पाच ठिकाणीच आढळते, म्हणून या फुलाला सातारी तुरा म्हणतात. सातारी तुरा वनस्पतीचे कास पठार परिसरातील जैवविविधतेचे भूषण म्हणून ओळखले जाते. याबाबत निवृत्त वनपाल कास पठार श्रीरंग शिंदे यांनी काय सांगितले पाहूयात.
सातारा तुरा जो म्हणतो आपण तो वाय तुरा म्हणतो, कारण वाय आकारासारखं त्याचं फूल दोन्ही बाजूला येतं आणि ज्या बाजूला वाकलेलं आहे दोन्ही बाजूला तो नर आणि सरळ आहे ती मादी. नर आणि मादी हे दोन प्रकार आहेत. पिव अगदी पांढरट निळसर रंगाचं जे आहे ते मादी आकार असतो आणि निव्वळ पांढरट आकार आहे तो नर आकार असतो. नर आणि मादी असं मेल फिमेल असतंय आणि त्या वाय तुऱ्यामध्ये वाय आकाराचं फुल असतंय, त्याला खाली दोन तीन पाकळ्या असतात, त्याला खाली कंद असतो आणि पाण्याच्या शेजारी जिथं पाणी वाहतंय किंवा तुंबलेलं पाणी अशा ठिकाणी ते येतं.
सातारी तुऱ्यात दोन प्रकार आणि दोन रंग आढळतात, ते कोणते तर ते पाहूयात. एक म्हणजे नर आणि दुसरा म्हणजे मादी. या सातारी तुऱ्यात नर कसा ओळखला जातो तर वाय सारखा आकार ज्या फुलाला असतो आणि पूर्णपणे जे फुल वाकले असेल त्याला नर म्हणून ओळखले जाते आणि सरळ आहे ती मादी, असे दोन प्रकार सातारी तुऱ्यात च्या फुलांमध्ये आढळतात. असे या सातारी तुऱ्यातील नर आणि मादीला ओळखले जाते. पठारावरून वाहणाऱ्या पावसाच्या पाण्यामध्ये या सातारी तुराचा सुगंध वाहत जातो आणि या फुलाला आस्वाद घेण्यासाठी बिळातून बेडूक बाहेर येतात, तसेच किडे सरपटणारे प्राणी बाहेर येतात आणि या फुलांचा अर्काचा आस्वाद घेतात. सुट्टीच्या दिवशी कास तलाव परिसरात फुले व निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने गर्दी करतानाचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. त्या दरम्यान सातारी तुरा वनस्पती सुद्धा पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करत असल्याचे दिसून येते.
अशी माहिती निवृत्त वनपाल कास पठार श्रीरंग शिंदे यांनी दिली आहे.
विनंती करतो की कास पठारावर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फुलं नसून ही जून जुलैपासून फुलं चालू होतात. तर आता साताऱ्याच्या नावचं फुले आहे सातारी तुरा, त्याला वायतुरा म्हणतात. तर अपोजटन सातारांशिस म्हणून त्याचं नाव लौकिक आहे. हे जगप्रसिद्ध म्हणजे एक आपण म्हणतो दुर्मिळ वनस्पती, इंडे इंडेमिक इंडेंजर्ड ज्या वनस्पती आहेत त्यामध्ये ह्या वनस्पतीचं नाव आहे. आणि ह्या आता बघण्याला आहेत, त्या आकर्षित होतात. आणि कास पठार हे जागतिक वारसा स्थळ म्हणून वर्ल्ड हेरिटेज हे आहे. आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लोक येतात पर्यटक, तसं नाही येता तुम्ही जून जुलैपासून या. आणि ह्या कास पठाराच नाही तर कास पठाराच्या अव अवतीभोवती असणाऱ्या वनस्पती, तिथं आलेली फुलं. तर आमच्यासारखे आता निवृत्त झालेला मी वनपाल आहे, आमच्यासारखे एखादा गाईड घ्या किंवा तिथं असणारे गाईड घ्या आणि त्या गाईडच्या मदतीनं तुम्ही फिरा, फुलांची माहिती घ्या. धन्यवाद, धन्यवाद.
ही होती साताऱ्याची भूषण असलेल्या सातारी तुरा फुलाबद्दल माहिती. आपणाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा.